तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज विठ्ठल नानांचा तेजा तसेच आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्र लाडका दशमेध केसरी बकासूर नक्की आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत, जयगाव इथल्या मैदानामध्ये की वटार मैदानामध्ये? तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 11 मे 2025, आज जयगाव येथे भव्यदेव जयगाव केसरी मैदान पार पडत आहे, तसेच वटार येथे भव्यदेव ओपनचं मैदान पार पडत आहे. तर या दोन्हीपैकी कोणत्या मैदानामध्ये नक्की तेजा आणि बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहेत? तर मित्रांनो, आज आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा हा जयगाव येथे पार पडत असलेल्या जयगाव केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्र लाडका दशमेध केसरी बकासूर आपल्याला वटार इथल्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आज जयगाव केसरी मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा पळताना दिसणार आहे, तसेच महाराष्ट्रात लाडका दशमेध केसरी बकासूर आपल्याला वटार मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.